नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. Maharashtra मध्ये, भारतातच आहे पण आपण Maharashtra पुरतं बोलूयात, ह्या सगळ्या विरोधकांनी जे जे काही मुद्दे उचललेले आहेत ते सगळे बुमरँग होऊन त्यांच्यावरतीच आता कोसळताना दिसते आहे दिसत आहे. आत्ताचंच एक प्रकरण आहे नागपूरच्या सगळ्या त्या दंग्याच्या प्रस प्रकरणी, जेव्हा तो एक कट होता म्हणून समोर येत चाललेला आहे, तो सूत्रधार सापडलेला आहे आणि तो मुस्लिम असल्यामुळे हे जे सगळे लिब्रांडू आरडाओरडा करत होते त्यांचं सगळं एकदम वाचाच गेलेली. प्रत्यक्ष दंगे करणारे, सार्वजनिक संपत्तीचं नुकसान करणारे किंवा खाजगी वाहनं फोडणारे हे सगळे त्यांचे Video, त्यांचे सी सी टी व्हीमधले त्यांचं फुटेज ह्या गोष्टी समोरून आता ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं त्यांची तर भरपाई मिळणारच आहे, पण ज्यांनी नुकसान केलं त्यांच्याकडून ती भरपाई केली जाणार आहे ही कळल्याच्या नंतर असंच बुमरँगसारखं ते सगळं प्रकरण आता ह्या लिब्रांडू विरोधकांवरती जाऊन कोसळत आहे. आणि आता हे दुसरं प्रकरण, कोरटकर नावाच्या एका तथाकथित क्षुल्लक व्यक्तीने, सगळ्यात पहिले तर मी त्याचा निषेधच करतो, ती चर्चा आपण बंद करू, तो काय आणि कसं गचाळ बोलला, त्याच्या विरोधामध्ये एफ आय आर दाखल झालेला आहे, तो गुन्हेगार आहे, जेव्हा केव्हा सापडेल तेव्हा त्याला कायद्यानं कडकमधली कडक शिक्षा व्हायला पाहिजे. तो सापडत नाहीये म्हणल्याच्या नंतर ह्यांनी जे एक फेक नॅरेटिव्ह सुरू केलेलं होतं की तो दुबईला कसा जाऊन बसलेला आहे, जुना त्याचा एक फोटो सापडला फेसबुकवर, समाज माध्यमांवरती, त्याच्यातून तो कसा दुबईला पळून गेला आणि पळून जाण्यासाठी सरकारनेच कशी मदत केली. वास्तविक लगेच त्याचा पासपोर्ट त्याच्या घरातून जप्त करण्यात आला. तो काहीतरी चंद्रपूर भागामध्ये आहे अशी, म्हणजे तेही बात बातम्याचे खरं खोटं काय माहिती नाही, पण जेव्हा केव्हा सापडेल तेव्हा त्याच्या त्याला म्हणजे भारतातून तो काही बाहेर गेलेला नाही आहे आणि विदाऊट पासपोर्ट अनधिकृतरित्या कुठल्या देशानं त्याला प्रवेश दिला असेल तर ती गोष्ट वेगळी. तिची शोध मोहीम चालू होईल, जेव्हा केव्हा हातामध्ये सापडेल तेव्हा त्याला उचलून तुरुंगात टाकलं जाईल. त्याच्या निमित्तानं जे बोंब मारत होते ना, तिची मानसिकता लक्षात घ्या तुम्ही. कोरटकर यांच्या म्हणण्याप्रमाणे ब्राह्मण आहे, मला माहिती नाही कोण आहे ते. अगदी मी तुम्हाला वैयक्तिक उदाहरण सांगतो, मला हे द्यायचं नव्हतं खरं तर. एक अतिशय जवळचा असा चांगला मित्र आहे, माझ्यापेक्षा लहान आहे वयानं, आणि तो वारंवार फोनवरती मेसेज करून तुम्ही कोरटकरबद्दल का बोलत, तुम्ही कोश्यारीबद्दल का बोलत नाही, तुम्ही राहुल सोलापूरकरबद्दल का बोलत, ह्यांनी कसा शिवरायांचा अपमान केला वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. आता वास्तविक पाहता ही प्रकरणं इतकी किरकोळ आहेत, कोल्हा सोलापूरकरचं आणि ह्यांचं दोघांचं. कोश्यारी जे बोलले तर विदाऊट कॉन्टॅक्ट तेही सगळ्यांनी झालं, त्याच्यावर बोलून झालं, पण ह्यांना टीकाच करायची आणि त्याच्यातली वाईट बाब जी आहे ती मला सांगायची ती ही अशी की त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचे प्रश्न असताना ह्या कुठल्या तरी किरकोळ फाटक्या विषयामध्ये तुम्ही अशा पद्धतीनं वारंवार तेही जाणीवपूर्वक मी पण ब्राह्मण आहे त्याच्यामुळे मला ते टार्गेट करायचं, तुम्ही सगळे भाजप संघाला कसं सपोर्ट करता आणि तुम्ही बाकीच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करता. मी तुम्हाला अगदी ताजं उदाहरण सांगतो. एकोणीस मार्च, आज चोवीस तारीख आहे ना, पाचच दिवसापूर्वीची गोष्ट आहे. पहिली शेतकरी आत्महत्या झाली एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशीला साहेबराव करपे या शेतकऱ्याची विदर्भातली. त्या प्रित्यर्थ या सगळ्या शेतकरी पुत्रांनी किसान पुत्र आंदोलन ह्या नावानं अमर हबीब आमचे शेतकरी संघटनेचे नेते त्यांनी सुरू केलं होतं. आणि त्याला बहुतांश शहरामध्ये असलेले शेतकऱ्याचे पोरं असे मराठ्यांनी ती एक आंदोलन सुरू केलं होतं अन्नदात्यासाठी अन्नत्याग. मी स्वतः त्याच्यामध्ये त्यांनी दिलेल्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून सहभागी असायचो. मागच्या दोन वर्षापासून या ठिकाणी ते उपोषणच होत नाही, म्हणजे जाहीररित्या, वैयक्तिक काय कोणी कुठं करत असेल ती गोष्ट वेगळी. मी जेव्हा ह्या माझ्या ह्या मराठा मित्राला असं विचारलं, कोरटकरचं तर ठीक आहे रे, फालतू येतो, त्याची काय हे व्हायचं ते होईल, पण तू मला ह्याचं उत्तर दे, तुझ्या शेतकरी बापासाठी एकोणीस मार्चचं आंदोलन किंवा शेतकऱ्यांचा प्रश्न किंवा आत्महत्या शेतकऱ्या ग्रस्त शेतकऱ्याची आठवण हे महत्त्वाचं आहे का कोरटकर महत्त्वाचा आहे? तो फालतू आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, तो प्रत्यक्ष तुरुंगात जाईल उद्या, कायद्यानं कडकमधली कडक शिक्षाही होईल. किंवा याच्यापूर्वी सुद्धा आरक्षणाच्या प्रश्नावरती जेव्हा जेव्हा जरांगे पाटलासारखे उठवळ लोक समोर आले त्याला प्रतिसाद मिळायला लागला, ज्यांचं किमान विवेक बुद्धी आहे असे सुद्धा मराठा समाजातले तरुण जेव्हा त्यांच्या भजनी लागायला लागले तेव्हा मला इतकी खंत वाटली होती की आरक्षण हा महत्त्वाचा विषय नाही आहे मराठ्यांसाठी. शेतमालाचा भाव हा जितका आणि जास्त प्रभाव करणारा जास्त महत्त्वाचा कळीचा मुद्दा आहे, तो सोडून देऊन तुम्ही आरक्षणाच्या नादाला लागून काहीच होणार नाहीये. जे आत्ताचे सध्याचे आरक्षणाचे लाभार्थी म्हणून घेतात त्यांनी सुद्धा हे कबूल केलेलं आहे की हा लाभ मुठभर काय चिमूटभर काय अगदी किंचित लोकांपर्यंत सुद्धा धड पोहोचू शकलेला नाहीये. वारंवार जगभरातून आणि नव्वद नंतर नव्वद नंतर नव्वद नंतर जागतिकरण आणि खाऊजी असे शब्द हे जेव्हा वापरतात डाव्यांच्या नादाला लागून, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की अरे नव्वदच्या नंतर फार मोठ्या प्रमाणात बाहेर संधी उपलब्ध झाल्या. ठराविक सरकारी बाहेर म्हणजे मी परदेशात म्हणत नाही, ठराविक सरकारी नोकरीच्या पलीकडे जाऊन फार मोठ्या संधी वेगवेगळ्या पद्धतीने मराठा समाजातल्या तरुणांनाच उपलब्ध झालेल्या आहेत. योगायोगानं मी स्वतः गेले तीस वर्ष सलग, पस्तीस वर्ष जवळपास म्हणूयात, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पासून म्हटलं तर चाळीस वर्ष माझ्या घरात शेतकरी संघटना आणि ते सगळं वातावरण बघतो आहे. बहुजन समाजातले, मराठा समाजातले कितीतरी तळागाळातले कार्यकर्ते परभणी भागातले नियमितपणे माझ्या घरी आलेले आहेत. त्या सगळ्यांना शेतकरी चळवळीबद्दल असलेली आस्था, शरद जोशीबद्दलचा असलेला त्यांच्या मनातला भाव, अगदी त्यांनी देवघरामध्ये शरद जोशीचे फोटो ठेवलेले बघितलेले आहेत, अजूनही आहेत.
मराठा समाजातला सर्वसामान्य असा जो तळागाळातला जो तरुण आहे, लोक आहेत ते असो किंवा त्याच्यामध्ये प्रत्यक्ष जे कार्यकुशल आहेत, काही करू पाहत आहेत ते असो, असे कितीतरी लोक मी माझ्या आजूबाजूला आत्ता बघतोय की जे ना राजकारणाच्या नादाला लागले ना जे या फालतू सरकारी नोकरीच्या नादाला लागले, त्यांनी आपणून आपला छोटा मोठा व्यवसाय सुरू केला, आपल्या आपल्या उत्पादनाचं तिथून अडचण येतं. त्याच्या मार्केटिंगच्या संदर्भात सुद्धा मी सांगितलं की ह्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये कितीतरी मराठा तरुण हे शेतमाल घरोघर पोहोचवण्याच्या दृष्टीने, कॉलन्या कॉलन्यामध्ये आठवडी बाजार भरवण्याच्या दृष्टीने कार्यरत आहेत. ते इतके बिझी आहेत की त्यांना ह्या फालतूपणाकडे लक्ष द्यायला वेळ सुद्धा शिल्लक राहिलेला नाहीये. इतकं चांगलं चिन्ह समोर दिसत असताना सुद्धा हे काही मोजके व्यवस्थित शिकलेले, चांगली पार्श्वभूमी असलेले मराठा समाजातले तरुण जेव्हा कोरटकरचं काय झालं, कोरटकरचं काय झालं म्हणून तुणतुणं वाजवत बसतात, तो विषय फार क्षुल्लक आहे, क्षुद्र येतो. म्हणून म्हटलं त्याला शिक्षा झाली पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे, त्याच्याबद्दल काही वाद नाही, पण त्याच्यावरतीच अडकून पडून तुम्ही मुख्य विषय सोडून चालला. राहुल सोलापूरकर काय आणि काय बोलला, तो फालतू आहे, तो बोलला, त्याच्यावरती गुन्हे कुठल्याही पद्धतीनं दाखवून त्यांना शिक्षा व्हावी, त्याचं कोणी समर्थन करत बसणार नाही, माझ्यासारखं तर कधी करत बसणार नाही. आज मराठा समाजातला एकदम दहा टक्के जरी वर्ग जरी म्हणला तरी तो ब्राह्मणांच्या बरोबरीचा होतो संख्येनं. तीस तेहतीस टक्के मराठ्यांमधले दहा टक्के म्हणजे तर तीन साडेतीन टक्के होतात आणि ब्राह्मण एकूणच तर तीन साडेतीन टक्के आहे. जे किमान विवेक बुद्धीने विचार करू शकतात असे माझ्या पाहण्यातले कित्येक माझ्या बरोबरचे आणि माझ्यापेक्षा लहान असलेले मराठा समाजातले तरुण मला माहिती आहे. सकारात्मकरित्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले, पुढे गेलेले Maharashtra मध्ये दोन समाज असे आहेत की त्यांना कुठल्याही परिस्थितीत माफी नाही, त्यांच्यावरती सगळ्या संपूर्ण समाजाचे धुरीण तुम्ही असल्याची जबाबदारी आहे. एक मराठा आणि दुसरे ब्राह्मण. यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वतःचा विवेक ढासळून चालणार नाही. तुमच्यावर जबाबदारी आहे. किमान दोन सव्वा दोन हजार वर्षाचा Maharashtra चा इतिहास आहे. इथले राज्यकर्ते बहुतांश मराठा राहिलेले आहेत आणि निर्णय प्रक्रियेमध्ये आणि त्या सगळ्या समाज व्यवस्थेमध्ये ब्राह्मणांचा प्रमुख हिस्सा राहिलेला आहे. या दोन जातींना कुठल्याही पद्धतीने माफी नाही. तशी तुम्ही अशा पद्धतीने तुमचा विवेक हरवून बाकीच्या समाजाला तुम्ही त्रास निर्माण करत असाल तर तुम्ही गुन्हेगार आहात, कारण की तुमच्यावरती ही जबाबदारी आहे सगळ्या समाजाला पुढे न्यायची. धुरीण हा जो शब्द आहे ना, जो प्रत्यक्ष तिथं सगळ्यांच्या समोर असतो आणि तो ती जबाबदारी अंगावरती घेतो. जे एन ई सी इथलं जे इंजिनिअरिंग अभियांत्रिकी महाविद्यालय आहे त्याचे माजी प्राचार्य राहिलेले, आता ते दिवंगत झालेत, प्रताप बोराडे सर, त्यांनी एकदा त्यांच्या गावाकडची आठवण सांगितलेली होती. अगदी शेवट शेवटपर्यंत त्यांचं आष्टी म्हणून गाव आहे सेलू जवळचं, धोतर आष्टी पाटोदा असं काहीतरी नाव आहे त्या गावाचं. त्यांचे वडील तिथले सरपंच होते आणि नंतर मग नवीन व्यवस्था आली, दुसरे लोक निवडून यायला लागले, तरीही यांना अशी सवय होती अगदी ते वयाच्या शेवटपर्यंत संध्याकाळी गावात चक्कर मारायचे, नवीन कोणी पाहुणा आलेला आहे का, कोणी भुकेलं आहे का, कोणत्याची काही सोय झाली की नाही, कारण की ती आपल्यावर जबाबदारी आहे. आपण ह्या गावाचे प्रमुख आहोत, आपल्यावर जबाबदारी. ह्या काळात सुद्धा बोराडे सरांचे वडील, प्रताप बोराडे सरांचे वडील गावामध्ये फिरून गावात आलेला आगंतुक पै पाहुणा कोणी आलेला आहे का, काय आहे काय नाही, आणि तो जेवलाय खावलाय की नाही, ही एवढी नैतिकता Maharashtra तल्या गावागावामध्ये मराठा आणि ब्राह्मण समाजाने कित्येक वर्षांपासून दाखवलेली, शेकडो वर्षांपासून, सव्वा दोन हजार वर्षाचा तर तुम्हाला मी सातवाहनापासूनचा इतिहासच सांगतो. सरळ साधी अपेक्षा आहे या नवीन काळामध्ये. तुम्हाला जर काही बोलता येत नसेल, काही समजत नसेल तर किमान गपचूप बसा, एवढं तर तुम्हाला करता येऊ शकतं. पण ते सगळं सोडून विवेकाची पातळी हालू घालून कोरटकर सारखे तर नालायक आहे, त्याच्याबद्दल काही बोलायची गरज नाही. गरज नाही म्हणण्याच्या पेक्षा त्यांना शिक्षा द्या, कायद्यानं हे करा, संपला. त्या विषयात बाकीचे विषय बाजूला ठेवून त्याच्यावरती इतकी शक्ती खर्च करावी असं काही नाही अर्थाने मी ते म्हणतो आहे. ज्या पद्धतीने हे फेक नॅरेटिव्ह समोर आलं की तो कुठेही दुबईला वगैरे पळून गेलेला नाहीये, इथेच कुठेतरी आहे, जेव्हा केव्हा सापडेल तेव्हा त्याला कायद्याने शिक्षा होईल. या निमित्ताने मराठा समाजातल्या ज्यांना किमान विवेक बुद्धी आहे अशा सगळ्यांना माझं आव्हान, विनंती आहे, आग्रह आहे, हट्ट आहे, तळमळ आहे. शेतमालाचा प्रश्न हा सगळ्यात मोठा आहे, सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी आपली शक्ती खर्च करा तर तुमच्या पुढच्या पिढ्यांचं मुलाबाळांचं भलं होऊ शकेल. तुम्ही जर नसत्या वादामध्ये स्वतःची एनर्जी खर्च करत असाल, जरांगेसारख्या उठवळ आणि फालतू लोकांच्या नादाला लागणार असाल तर तुमच्या पुढच्या पिढीचं भवितव्य काही बरं दिसत नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.